नमस्कार, मी इंद्रजित शहाजीराव पाटील आबा. आमच्या गावचे ग्रामदैवत श्री विठ्ठल बिरदेव या जागृत देवस्थानची यात्रा पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. या यात्रेला ऐतिहासिक, धार्मिक व सामाजिक असे महत्त्व आहे. संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी होळी पौर्णिमेनंतर गाव मीटिंग बोलावली जाते. यामध्ये मानाचा गाडा अर्थात शीड देवाला नेणे आणण्यासाठी गावातील नामांकित बैलजोडी निवडली जाते. तसेच यात्रा शांततेमध्ये पार पाडण्यासाठी चर्चा केली जाते. मराठी नूतन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी सर्व मानकरी, ग्रामस्थ तसेच बलुतदार गावचावडीमध्ये एकत्र येऊन नवीन पंचांग पूजन व वाचन करून झाल्यानंतर प्रमुख मानकरी, बलुतदार व बैलजोडी मालक यांना मानाचे विडे दिले जातात. विठ्ठल बिरदेव यात्रा म्हणजेच बगाड हे गुढीपाडवा झाल्यानंतर येणाऱ्या पाचव्या दिवसापासून पुढे तीन दिवस साजरी केली जाते.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग.
यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी मंदिरामध्ये मूर्तीला अभिषेक घालून विधिवत पूजा केली जाते.
गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा. जसा मंदिरी तसा अंतरी, असे साथ तो जन्म जन्मांतरी. नामात जीव हा रंगला, नामात जीव आनंदला. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग. नाद नभी उधळला, गजर माऊलीचा.
चावडीमध्ये बैलजोडी मालक, बलुतदार व ग्रामस्थ एकत्र येऊन मानाचा गाडा म्हणजे शीड बाहेर काढून बांधून पारंपरिक पद्धतीने तयार केले जाते.
गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
सायंकाळी सहा वाजता मानाचा गाडा शीड पाच बैलजोडांच्या सहाय्याने मंदिराकडे नेण्याचा अलौकिक असा सोहळा मोठ्या उत्साहाने पार पाडला जातो.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
मानाचा गाडा शीड मंदिराच्या आवारात सोडून बैलजोड्या परत गावाकडे आणल्या जातात.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढलावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरथाची नाती.
यात्रेचा तिसरा दिवस मुख्य दिवस असतो. या दिवशी मंदिरामध्ये धनगरी ढोल वाद्यन म्हणजेच वालूक असते.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा.
त्याचबरोबर हेडाम खेळणे व भाकणुकीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने पार पाडला जातो.
नाहीतर देवा देवा मी जातो मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
मानाचा गाडा शीड पाच बैलजोडीच्या सहाय्याने गावात आणला जातो.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा तो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी गळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मूळ मायेची मुळी.
विठ्ठल बिरदेवाची पालखी लवाजमासह गाव प्रदक्षिणा पूर्ण करते ते व यात्रेची सांगता होते. या यात्रेमध्ये सर्व मानगावचे मालक या नात्याने आमच्याकडेच आहे. अशी ही विठ्ठल बिरदेव यात्रा पारंपरिक पद्धतीने बलुतेदार व ग्रामस्थ यांचे सहभागाने अखंडित सुरू ठेवलेली आहे. धन्यवाद.